नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज लई दिवसापासून जिची वाट बघत होतो ती वस्तू आज आपल्याकडे हातात आल्या. सगळं कार्यकर्ते इथं गोळा पण झाले ती. इकडं काकांच्या गाडीला बटन बसवायचं चालू आहे आणि इकडं नाना झेंडा लावायला लागले ती मोकळाच दांडी स्टिक अडकवायला लागल्यात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असणारी वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये ती म्हणजे हा बॉक्स. या बॉक्समध्ये फॉगलाईट. आपण लई दिवस झालं ट्राय करत होतो की आपल्या गाडीला फॉगलाईट बसवायचे फॉगलाईट बसवायचे, पण ती होत नव्हतं. तर फायनली अभिच्या गॅरेजवरती अभिनं लाईट ही अरेंज केलेले आलेले आहे आणि ते आता आज आपण फिटिंग करून घ्यायचे. आणि इथं बारका अभि तुम्हाला बघायला मिळत असेल. ए, इकडे तुला व्हिडिओमध्ये दाखवतो. इकडे इकडे की पळतोयस कशाला, इकडे ये. नाव सांग तुझं.
अद्वैत अभिषेक बुरके.
Burke pro rider. Pro rider, भावी प्रो रायडर. काय घेऊन आलायस? अगा का का आत्तापासूनच नाद लावून ठेवलाय गाडीचा. तर ही फिटिंग अभि आता करणारच आहे. तर कसलं पण लाईटचं फिटिंग असो, कार ॲक्सेसरीचं फिटिंग असो, इलेक्ट्रॉनिक कसलं पण काम असो, अभिकडे आपल्या होऊन जाते. त्यामुळं आपल्या रायडर ग्रुपमध्ये शो माणूस असल्यामुळं लई गोष्टी सोप्या होऊन जाते ती. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता फिटिंग कुठं करायचं आहे गाडीला ही बघायचं चालू आहे. माउंटिंग एक दोन ठिकाणचं आम्ही बघून ठेवलेलं आहे, तर तिथं कसं कसं बसते बघूया पहिल्यांदा आणि कुठं अरेंज होईल तिथं लावून टाकू. महत्त्वाची गोष्ट राहून गेली ती म्हणजे आधी आपल्या लाईटच्या बॉक्सचं अनबॉक्सिंग करून घेऊया. आत काय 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 मटेरियल आलं ते बघू. आता तसा अंदाजानं मला माहिती असतेच काय मटेरियल आहे, पण तुम्हाला एकदा स्क्रीनवरती दाखवतो की बॉक्समधनं काय काय मटेरियल आलं आहे. तर हा असा निळा बॉक्स येतो, ह्याच्यावरती लाईटांचे मॉडेल दोन तीन सहा प्रकारचे दिलेले आहेत. त्यातलं आपलं एक नंबरचं वाय शेप मर्सडीजवाला मॉडेल आहे. आणि इथं ल्यू एच जे जीचं ब्रँडिंगचं नाव येते बघा. तर ल्यू एच जे जीचं बारकोड पण येतं आहे. तुम्ही ऑथेंटिक प्रोडक्ट आहे का नाही, ओरिजिनल आहे का नाही ते इथं स्कॅन करून बघू शकता. आणि इथं जो फोटो आहे तो हार्नेस किटचा आहे. तर आतमध्ये सुरुवातीला पूर्ण प्रोटेक्टिव्ह फिल्म दिलेले आहे आणि त्याच्या खाली आपली मेन लाईट आहे. तर ही अशा प्रकारची ही लाईट येते. ही मर्सडीजसारखा शेप आहे, त्यामुळे ह्याला मर्सडीज नाव पडलेलं आहे टोपण याचं. आणि याचं वायरिंग एकदम टॉपचं आहे बघा. याचं कपलर वगैरे एकदम ओकेमध्ये दिली आहे ती. वायर कट वगैरे करायला लागते असं काय भाग नाही, सगळं कंपनीनं ॲडजस्ट करून दिलेलं आहे तुम्हाला आत्ताच. तुम्हाला पुढं जाऊन कटिंगचा काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि इकडल्या साईडला जे निळा बॉक्स दिसतोय त्यामध्ये हार्नेस सिस्टम आहे. एक कार्ड आहे, कस्टमर नेम, प्रोडक्ट कोड, उलटं दिसणार. हां, ही वॉरंटी कार्ड आहे, एक वर्ष वॉरंटी कार्ड इथं आलेलं आहे, ते आपण भरून घेऊ नंतर. तर ह्यामध्ये हार्नेस आहे, हे बटन क्लिपिंग आहे यात, आणि हे सगळं हार्नेस सिस्टम आहे बघा याची. ह्याच्यामुळे तुमचं फ्लॅशर वगैरे चालते ती. गाडीच्या बॅटरीवरती डायरेक्टली कुठला लोड पडत नाही. कुठं शॉर्टिंग झालं तर इथंपर्यंतच लिमिट राहतं, आतमध्ये वायरिंग जाळायचा प्रॉब्लेम येत नाही. तर ही इम्पॉर्टंट पार्ट आहे, त्यामुळं म्हणलं हार्नेस सकट लाईट पाहिजे आपल्याला. बाकी काय बॉक्समध्ये नाही, एवढंच आहे. दोन लाईटी, हार्नेस आणि फिटिंगचं थोडक्यात साहित्य. लाईट फिटिंग कराय घेतलेले आहे आता, तसा पण एक तासभर गेला आहे. आणि लाईट फिटिंगसाठी असा क्लॅम्प एक लागतो, B S D D P कंपनीचा मागवलेला आहे, तो आपल्याला इथं बसवायचा आहे. आम्ही लई इंजिनिअरिंग केलं की कुठं बसेल कुठं बसेल, जागा अशी आपल्या गाडीला खास करून काय नाही लाईट बसवण्यासाठी, त्यामुळं आम्ही फायनली तिथंच बसवायचं ठरवलं. जरासं लोगोच्या आडवं येतं इथं, लोगोचं नाव जरा कमी दिसतंय, पण करू म्हटलं ही पुढली राईड मारू आणि त्यानंतर ठरवू की कुठं बसवायचं आहे. आता ही गँग थोडक्यात मीटिंग संपवून जाण्याच्या मार्गावर आहे. पुढल्या राईडची किरकोळ मीटिंग झाली असं समजा. आणि आता लाईट फिटिंग करून घेऊया. महत्त्वाचं, लाईटनं थोडंसं कन्फ्यूज केलं आहे फिटिंगच्या बाबतीत. उलटी उलटी हा इथं अशी मागे सरकून म्हणजे जरासा लोगो दिसण्याचे चान्सेस आहेत.
एलिंकी कुठे?
गाडी आत गॅरेजमध्ये घातल्या कारण अंधार पडला या आणि टाकी खोलल्याशिवाय वायरिंग करता येत नाही, त्यामुळं आता टाकी खोलायचं चालू आहे. अजूनपर्यंत माउंट फिटिंगचं तर काय काम झालेलं नाही, पण अगोदर टाकी खोलून वायरिंग हार्नेस कुठं जागा आहे काय आहे बघून वायरिंग पहिलं बसवून घेतलं पाहिजे.
वायर वगैरे नाही ना?
नाही, ह्याला नाही काय.
ओळच्या पाण्याने डाग बघ कशी दिसतंय त्याच्यावर.
लाईट जोडण्याच्या नादात एक अशी वेळ आली आहे की सगळं टाकीचं फायबर फायबर काढायला लागले, पूर्ण काडी अशी पोंगास करून टाकलेली आहे आपण. <laughs> म्हणजे विचार पण केला नव्हता की सगळी बॉडी खोलायला लागेल एवढी अशी लाईट बसवायला. दोन दोन तीन तीन जण लागले ती लाईट बसवायला. आता तर आता हार्नेस काढून झाले, हार्नेस फिटिंग करून घेऊया पहिलं. हार्नेस बसवल्याशिवाय गाडीची सेफ्टी राहत नाही, नाही उगाच बॅटरीवरती लोड येऊन जळाय नको आपलं काय.
मग जरा बाहेर
फायबर काढलं, घाण वरड्यानं गाडी झाली होती, पहिली पुसून घेतली आणि त्यानंतर आता वायरिंग फिटिंग करून घ्यायचं म्हणलं. सरच काय चालू
इथून इथून घ्या, इथून वरून घ्या.
हा, तेच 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 जागा कुठून कुठली.
घ्या बोटात जरा घ्या. हे खालची फूट फक्त सांभाळा बसवता.
वायरिंगचं सगळं फिटिंग करून झालेलं आहे, बल्ब पण जोडून झालेला आहे. आता फक्त बॉडी सगळी फिटिंग झाली की लाईटची ॲडजस्टमेंट चेक करायची, लाईटचा फोकस लावायचा व्यवस्थित. महेश दादा आले ती मागं हळूच पळतात बघा, <laughs> हळूच राईडमधनं पण कल्टी मारले यावेळी तिने.
तुम्हीच कल्टी मारले, आम्ही कल्टी मारलेलं नाही.
आम्ही पहिले फक्त दोन दिवस कल्टी मारल्या, परत हाय आम्ही.
आम्ही शेवटच्या एक दिवस कल्टी मारल्या, पहिले दोन दिवस आम्ही आहे.
हा बर बर बर, बघूया जाताय का बघूया, बोललायसा कॅमेरा पुढे, बघूया जाताय का.
जाणार आहे, पण पण अभि दादाने लाईट सोडून दिली तरच जाणार आहे, नाहीतर जाणार नाही.
तर आता लाईटचं हा हा बरं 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 हा इकडं बघा, इकडं टॉप बॉक्स पण लावून झालाय बा, मागं टॉप बॉक्स लावलाय भाऊनी.
आणि इथे बघा
पुढं काय ही काय लावले
टॉप बॉक्स.
ते स्वभाव नाही.
टॉप बॉक्स तो फ्रंट. तर आता लाईटचा पॉईंट बघून घेऊया. पॉईंट रोडवरती व्यवस्थित लावला पाहिजे, अपर डिपर फ्लॅशर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि बघूया लाईटचं सेटिंग कसं कसं झालं बघूया. जवळपास दोन अडीच तास खाल्लं, चार वाजता आलोय मी, सात वाजायला असतील जवळजवळ, सात नाही साडेसात वाजले, ती भयंकर वेळ झालाय. तर झालंय जवळजवळ काम संपतच आलंय. लय डोकं खाल्लं. बी एम मी भरपूर रिव्ह्यू बघितल्या ती बी एम डब्ल्यूचं फिटिंग लय अवघड आहे, लय जणांच्याकडं ऐकलं होतं, आज अनुभवलं, लय बेकार, खरंच लय अवघड आहे. शाण्या माणसाने यो नाद करणं म्हणजे येड्याचा धंदा आहे यो, लय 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 त्रास. जवळपास सगळं फिटिंग झालेलं आहे, टाकी लावून झालेले, बल्ब लावून झालेले, आपलं फॉग लॅम्पचं शीट बसवली, वायरिंगचा तामझाम सगळा आवरला आहे. आणि आता फक्त लाईट टेस्टिंग करायची राहिल्या रोडवरती, कुठला फोकस कुठं पडतोय. तर ही लाईटचं काम आपलं ऑटो कार गॅरेजमध्ये झालेलं आहे, आपल्या अभिभाऊंचं, आपल्या रायडर ग्रुप मेंबरचंच आहे. तुम्हाला कसलं जरी काम असलं, तुमचे कार ॲक्सेसरीज असो, लाईट फिटिंग असो, डिस्प्ले फिटिंग असो, टू व्हीलरचं लाईट फिटिंग कसलंही असो, सर्व्हिसिंग असो, गाडी धुण्या बसणं, पाक पॉलिशिंग वगैरे, रबिंग, सगळ्या गोष्टी इथं होऊन जातात. कोटिंग तुमचं इवन होऊन जातं इथं. तर कधीही भेट देऊ शकता कार ऑटो गॅरेजला. आउटसाईडचा आंबामाता रोड, कुंभार गल्लीच्या जस्ट पाठीमागं अभिदादांचं गॅरेज आहे आपल्या, कधीही या तुम्ही. तर हे आहेत अभिभाऊ. अभिभाऊ टावेल परत थोडका. हे आहेत अभिभाऊ. मागच्या वेळी जेव्हा व्हिडिओमध्ये धावलं तेव्हा दाढी बारकी होती, यावेळी पगड मोठी झाल्या. तर तुम्ही कधी येऊ शकता. तुमचा एकदा नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव अडुसष्ट बेचाळीस एकोणपन्नास चव्वेचाळीस.
अभिदादांचा नंबर आहे, तुम्ही कधी या गॅरेजला अवश्य इथं भेटतील. स्क्रीनला आणि आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांचा पत्त्यासकट नंबर वगैरे देतोच मी. तर फिटिंग झालं आहे. आपण सगळ्यात महत्त्वाचं रोडवरती एकदा लाईट चेक करू की कसा स्पॉट पडतोय आणि कुठं स्पॉट लावला पाहिजे ती. आता सुटलीच चालते.
वाव. लेन्स लेन्स सांभाळ.
हम्म तेवढाला सगळं डेमो.
Yellow white flasher double single single flasher हे येल्लो कलर
जाता जाता एक बारकं काम राहिलं होतं, बारकं म्हणू शकत नाही की महत्त्वाचं काम राहिलं होतं, ती म्हणजे ब्लाइंड स्पॉट मिरर बसवणं. तर ती त्रिकोणी शेपमधला आणलेली आपल्याला ह्या आरशावरती इथं बसवायचं आहे, जेणेकरून जे आपल्याला आरशातनं काही गोष्टी दिसत नाहीत, कोपरं काही राहून जातात, ती घ्यायसाठी ती ब्लाइंड स्पॉट मिरर लावते ती. आता इथं अभिभाव बसवायला लागले, ती बसवून झालं की दाखवतो तुम्हाला कसं दिसते ती. या अशा प्रकारचा ब्लाइंड स्पॉट मिरर आहे, त्रिकोणी शेपमध्ये घेतला आहे आपण. तर आता इथं या खालच्या कोपऱ्यात आपल्याला बसवायचं आहे, बसवा.
ॲडजस्टेबल आहे.
हम्म पूर्णपणे ॲडजस्टेबल आहे, तुमच्या लुकनुसार कसंही लावू शकता तुम्ही. इकडं पण बसवून झालेलं आहे, तुमचा अँगल सेटिंग पोश्चर बघून जे योग्य वाटेल ते लावून टाकलं तरी चालतंय.